साहेब बारा मग नाही गेले तर समजायचं चला राजकीय धोर आहे तुम्ही जे ट्रोल करणारे समाजकंटक जे बघताय ना तर हे काय करतात की महाविकास आघाडीचे माणसे की जरांगे साहेब हे मराठा समाजासाठी काम करत नव्हते तर हे आदरण पवार साहेबांच्यासाठी काम करत होते आम्ही मीटिंग कॉल केली सगळे महाविकास आघाडीचे बोलवले ते आले नाही यांनी इशू केला अरे महाविकास आघाडीचे केवढे केवढे गेलेले आम्ही तुम्हाला आता हे दिसतं काय की तुम्ही जे ट्रोल करणारे समाजकंटक जे बघताय ना तर हे काय करतात हे महाविकास आघाडीचे माणसं अहो कोणी कोणी चढावरल्या गाडीला धक्का देत नसतं साहेब उतारावरल्या गाडीला धक्का देत असतं महाविकास आघाडी ही चढावरली गाडी हिला याचं नाव कशाला घेईन कोणी या लोकांनी त्यांनी तर दिलं नाही म्हणून ते घरी बसलेले हे सत्तेत आले ना यांनी काय केलं या, म्हणून मनोज धराजे पाटील हे सत्ताधाऱ्यांवरच बोलणार ना कारण यांच्याकडून आरक्षण आहे ना त्यांनी दिलं नाही म्हणून ते घरी बसते ना आणि माझी एक विनंती आहे तुमच्याकडं की या खासदारांना प्रत्येकाकडून एक पत्र लिहून घ्या की मराठा समाजाला शंभर टक्के ओबीसीमध्ये घालायला आमचा किंवा समावेश करायला आमचा पाठिंबा आहे आणि मराठा समाज जोपर्यंत ओबीसीमध्ये जाणार नाही तोपर्यंत हे खासदार सुद्धा तुमच्या खंद्याला खांदा लावून काम करतील अशा पद्धतीचं आपण त्यांच्याकडनं लेखी लिहून घ्यावं तसंच एक पत्र आदरणीय पवारसाहेबांच्याकडनं लिहून घ्यावं सुप्रियताई सुळ्यांच्याकडून लिहून घ्यावं रोहित पवारांच्याकडनं लिहून घ्यावं की बाबा ओबीसी समाजामध्ये मराठा समाज शंभर टक्के समाविष्ट झालाच पाहिजे आणि आमचा त्याला पाठिंबा आहे असं जर पत्र लिहून घेतलं या जोडून आलेल्या महाविकास आघाडीच्या खासदाराकडून तर मग आम्ही निश्चित समजेल की आदरणीय दरांगे साहेब जे काम करत आहेत ते योग्य दिशेने करत आहेत आणि अशी जर पत्र तिने लिहून घेतली नाहीत तर मग आम्हा लोकांच्या मध्ये अशा पद्धतीचा मेसेज जाईल की जरांगे साहेब हे मराठा समाजासाठी काम करत नव्हते तर हे आदरणीय पवार साहेबांच्यासाठी काम करत होते आता हे कुठंतरी स्पष्ट होणं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला समजणं अत्यंत महत्व जरांगे पाटील म्हणाले की विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आणि ज्या ओबीसी उमेदवाराला मराठा आमदारांनी मतदान केलंय त्यांना देखील ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही पाठ बरोबर आहे सर कशाबद्दल असे ओबीसीचा तिटकारा नाही सर काय झालेलं आहे की हे आमदार यांनी मराठा आरक्षण म्हणजे मराठ्यांच्या मतावर निवडून यायचं हा मराठ्यांनी आजपर्यंत काय केलेलं आहे कुठला पक्ष बघितला नाही विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काही गोटावर मोजणे इतकेच ओबीसी आणि काही आपल्या मराठवाड्या नाही नाही झालं काय माहिती का की हे आमदार ह्या ह्या गोष्टी पण मराठा आरक्षणाला विरोध करणार आणि त्यांना हे निवडून देणार आणि यांना कोणी निवडून दिलेलं आहे मराठ्यांनी कहू की मराठा कॅन्डिडेट आहे म्हणून मग यांनी काय केलेलं आहे त्यावेळेला त्यांना समर्थन केलं मग आज जेव्हा अधिवेशन चालू होतं किंवा चालू आहे तर संपलंय तर आता जे मराठा आता मी म्हणजे हे मधलं कट करा हा तर अधिवेशन आता संपलेलं आहे यांची दात खेळ बसली होती या मराठ्यांची यांनी एकाने आवाज उचलला नाही सर यांनी काय केलं आम्ही मिटिंग कॉल केली सगळे महाविकास आघाडीचे बोलवले ते आले नाही यांनी इश्यू केला अरे महाविकास आघाडीचे तेवढेच तेवढेच गेलेले आम्ही तुम्हाला आता हे दिसतं काय की तुम्ही जे ट्रोल करणारे समाजकंटक जे बघताय ना तर हे काय करतात हे महाविकास आघाडीचे माणसं अहो कोणी कोणी चढावरल्या गाडीला धक्का देत नसतं साहेब उतारावरल्या गाडीला धक्का देत असतं महाविकास आघाडी ही चढावरली गाडी हिला याचं नाव कशाला घे कोणी या लोकांनी त्यांनी तर दिलं नाही म्हणून ते घरी बसलेले हे सत्तेत आले ना यांनी काय केलं या, म्हणून मनोज जरांगे पाटील हे सत्ताधाऱ्यांवरच बोलणार ना कारण यांच्याकडून आरक्षण घ्यायचंय ना त्यांनी दिलं नाही म्हणून ते घरी बसले ना आता समाजापुढं मराठा समाजाचं झालं असं तुम्हाला सांगतो की यांच्याकडं पर्याय राहिला नव्हता इकडे आले महाविकास आघाडी इकडं आली युती आता पर्याय नव्हता याला अद्दल घडवायचे म्हणून इकडे मतदान दिलं मी तर मनोज दरांगे पाटलांना जर उमेदवार दिले असते ना तर हे जेवढे अठ्ठावीस निवडून आले साहेब हे फक्त मनोज दरांगे पाटलाचं सरकार अठ्ठावीस खासदार आले असते पण अजूनही सांगतो लोकसभेमध्ये आमचे खासदार जाणार कसे दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आमदार आहे ते मराठ्यांचे येणार दहा आमदारामाग एक खासदार निवडून येतो लोकसभेला तुम्ही वारंवार सांगता की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार मराठ्यांचे निवडून येणार पण ते प्रस्थापितांचा तुम्ही प्रत्येक इलेक्शन मध्ये बघा इकडून तिकीट भेटलं नाही की इकडून लगेच त्याच्या अगोदर एक दोन महिने अगोदर इकडे उडी मार तिकडे उडी मार या जी माझी खासदारायचं हे चालत असतं याच्या पूर्ण पिढ्या जवळजवळ पन्नास पन्नास वर्ष शंभर शंभर वर्ष राजकारणात ये मी दरांगे पाटलाला आम्ही सर्व समाज बांधव विनंती करतो की आजी माझी खासदार घ्यायची नाही दगड धोंडे काही द्या किती दगड द्या तुम्ही आपण बघितलेलं आहे मराठवाड्यामध्ये एका हाकेवर ना कुणाला पेट्रोल दिलं ना डिझेल दिलं घरची चटणी भाकरी घेऊन लोक दिवस दिवसभर मनोज जरांगे पाटील यांचे शब्द ऐकण्यासाठी थांबले हेच आपलं मतदान आहे हेच आपलं मतदान आहे आपल्याला घेणं द्यान नाही आजी माझी खासदारांशी द्यायचे तर दगड द्यायचे म्हणजे सालदार असून हातगाडी चालवणारा टपरी बाळासाहेब ठाकरेंनी हा प्रयोग केला होता पाणटपरी चालवणारा रिक्षा चालवणारा पेपर वाटणारा असे आमदार केले होते मनोज दरांगे पाटील हे बाळासाहेब ठाकरेच्या भूमिकेत राहतील दगडधोंडे निवडून आणील पण आजी माझी खासदार यांना इशारा आहे की तुम्ही जेव्हा सत्तेत होते जेव्हा आमदार खासदार होते त्यावेळेला मराठा समाजाला तुम्ही विसरलेले तुम्हाला मनोज दरांगे पाटील हे आता ते शेवटी निर्णय मनोज दरांगे पाटलाचा आहे पण सर्वसामान्य येडे गावाळे निवडून आणायचे दुसऱ्या दिवशी आंदोलन अधिवेशन घ्यायचं मराठा आरक्षणाचा प्रश्न दुसऱ्या दिवशी मार्गे लावायचा शेतकऱ्यांचे प्रश्न आहे शेतकऱ्याच्या शेतीला मा भाव भेटत नाही आज दहा दहा एकर वाला आज व्याजाना पैसे काढून बी बियाणं आणतो निसर्ग साथ देत नाही सर्वसामान्य शेतकरी कष्ट पोरग मनोज मनोजरांगे पाटील आहे आणि त्यांच्या पाठीशी हे गरजवंत मराठे प्रस्थापित पैशावाले मराठे मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमाग नाही आणि ते राहू शकत नाही आणि हे राजकीय हे राजकीय किडे राजकीय नेते राजकीय नेत्यांचे हे वा, वाली वारस हे मनोज जरांगे पाटलाच्या मागं नाही हे फक्त स्वार्थासाठी येतात पण सर्वसामान्य गरजवंत मराठा जो सालदार आहे ज्याची एक दोन एकर एक जमीन आहे ज्याच्या घरात कुठंतरी आत्महत्या झाली ज्याचं पोरग शिक्षणापासून वंचित आहे नोकरीपासून वंचित आहे असे जे त्रस्त लोक हेच तुम्ही रॅलीत बघताय आणि हे काही काही स्टंडबाज लोक आज या आंदोलनात येऊन ते त्यांची पोळी भाजण्याचं काम करते सभेचे निकाल जर आपण पाहिले तर जे प्रस्थापित होते तेच प्रस्थापित पुन्हा एकदा निवडून आले जे मागचे दहा वीस वर्ष पडलेले होते नाही मग कर्जवंतांचा आहे पण तिकीट का नाही